चला तर मैत्रिणींनो, बाहेर खूप पाऊस पडतो आणि मुलं आहे ना बोलतायत की मम्मी चल चटपटीत काहीतरी बनव. तर ठीक आहे, आपण बटाट्याची भजी आणि चटणी बनवूया. तर चटणीसाठी साहित्य घेतलेलं आहे मी कोथिंबीर, हिरवी मिरचीना थोडीशी अशी ठेचा करून घेतलेला आहे, थोडे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, इथे हिंग, तेल आणि मोहरी, मीठ. चला तर इथे मी कढई तापायला ठेवलेला आहे. कढईत आपण तेल टाकूया. तेल टाकलेलं आहे कढईत. आता थोडासा हिंग टाकूया. हिंगानंतर आहे ना आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतड केली की त्याच्यात आपण आहे ना कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवला आहे ना तो टाकूया त्याच्यात. थोडंसं परतून घेऊया. त्याच्यात ना आपण आहे ना हळद पावडर टाकूया. पाहू शकता किती सुंदर असा कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा म्हटलं ना खमखमाट सुटतो. आता त्याच्यात मी हळद पावडर टाकलेले आहे. आता परतून घ्यायचं आहे. आता आपण जो दाण्यांचा कूट आहे ना तो त्याच्यात टाकून थोडासा परतून घ्यायचा आहे. किती सुंदर असं दिसतंय. आता आपण आहे ना त्याच्यात पाणी टाकणार आहे 1-1.5 ग्लास. तुम्हाला चटणी जशी पाहिजे असेल ना त्यानुसार तुम्ही सामग्री घ्यायची इथे. अजून पाणी ॲड करणार आहे मी अर्धा ग्लास. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर आहे ना आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. हे बा मैत्रिणींनी इथे छानपैकी आता उकळी आलेली आहे आपल्या याला. तर आपण आहे ना आता त्याच्यात थोडं थोडं बेसन पीठ ॲड करणार आहोत आणि हलवणार आहोत. ही चटणी एवढी भारी लागते ना बटाट्याच्या भाज्यांसोबत, एकदा तुम्ही नक्की करून बघा. छानपैकी मस्तपैकी असं परतून परतून घ्यायचं आहे.
बेसन पीठ आपण ॲड केलेलं आहे. आता छानपैकी ते त्याच्यात आहे ना शिजून द्यायचं आहे. खळखळ खळखळ छान उकळी. तुम्ही पाहू शकता की सुंदर असे उकळी आलेले आहे. 1, 2, 3 मिनटं छानपैकी अशी चटणी होऊन द्यायची आहे. म्हणजे पीठ कच्चं राहता कामा नये, पीठ शिजलं पाहिजे. त्याला पिठला चटणी पण बोलतात. तर आपण आहे ना भजे बनवूया. तर त्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तो ओवा थोडासा आहे ना असं हातावर आहे ना थोडासा असं हे करून घ्यायचं. बघा, ओवा टाकायचा, थोडे कोथिंबीर टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी अजिबात सोड्याचा वापर करणार नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता पाणी थोडं थोडं टाकून आहे ना छानसं आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी ॲड करून आहे ना छानपैकी पीठ आहे ना बॅटर बनवून घ्यायचं आहे पिठाचं. आधी ना थोडं घट्टसर असलं ना की मग छानपैकी हलवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे त्याच्यात आहे ना अशा गाठी वगैरे राहत नाही पिठाच्या. मग थोडं थोडं पाणी ॲड करायचं. आता अजून पाणी लागणार. हे पहा, ह्या पद्धतीने बॅटर आपण तयार करून घ्यायचं आहे. ही कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. एकीकडे आहे ना मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे आपण हे बटाटे आहे ना छानपैकी असे कटिंग करून घेतलेलं आहे. तर तेल तापल्यानंतर आहे ना आपण भजे बनवूया. आता तेल तापलेलं आहे, तर आपण आता एक एक करून भजे सोडूया त्याच्यामध्ये. छानपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि पावसामध्ये भजे खाण्याचा आनंद जो असतो ना तो काही वेगळाच असतो.
हे पहा, इथे सोडा न टाकता हे भजी छानपैकी अशी फुगलेले आहेत आपली. जास्त वेळा पलटी करायचे नाही, नाही तर तेल जास्त ओढतं मग. हे पहा किती सुंदर अशी फुगली. हे पहा किती सुंदर असे आपले भजी तयार झालेले आहे. तर हे आपण आता काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण सर्व भजी तयार करून घेणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असे भजे, चटणी, पाव छानपैकी तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही चटणी नक्की करून बघा आणि मुलांना खायला द्या. तर पावसाचा आनंद घ्या. Bye bye.